नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये जे नवेगाव पेठ जोडीचे जे विजय झाली त्या जोडीचे ड्रायव्हर आपल्यासोबत उपस्थित आहेत. आता आपण जाणून घ्यावा यांचा संपूर्ण अनुभव. तर सर, परिचय द्या तुमचा.
परिचय म्हणजे मुकरू जानबा झाडे, पडसगाव जाट. हं?
तर कधीपासून म्हणजे शंकरपटामध्ये आहात तुम्ही?
आम्ही झाले ना 10-12 वर्ष झाले, जास्तच होते, लहानपणापासून.
लहानपणापासूनच. तर तेव्हापासूनच म्हणजे मग ड्रायव्हरचं काम करत आहात?
हो, तरी हो, 25 वर्षापासून.
25.
25 वर्षाचा होतं इथं.
तर म्हणजे ड्रायव्हर बनण्यासाठी काय काय करावे लागते?
ड्रायव्हर बनण्यासाठी काही नाही, तू तरी आपली काबूत म्हणजे त्याला लागते का बैल कोणता कशानं चालवला पाहिजे, का करावं लागते, बैल कोणता कमी आहे, कोणता जास्त आहे, तो कोण्या बैलाला चालवला पाहिजे, टपच्या गेमात कसा चालवला पाहिजे, हे माहिती पाहिजे कात करले.
म्हणजे पूर्ण अनुभव पाहिजे.
हां, असं आहे का बैल आपण खडाखडीचा गेम आहे, तर बैल कोण्या बैलाला धरून आपण खडाखडीत जिंकलून पाहिजे, असं आहे.
तर आजची जोडी हाकलताना काय अनुभव होता?
अनुभव म्हणजे आपल्याला माहीत होता की कोणता बैल कोण्या घरात काढायचा, हा अनुभव होता आपल्याला. बुडात कोणता बैल काढायचा, मधल्या घरातून कोण्या बैलाला काढायचा. टपचा गेम राहतो, कोण्या बैलाला आपण हातात धरायचा.
कधीपासून म्हणजे या क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणजे 25 वर्ष झाले तुम्ही ड्रायव्हरचं काम करत आहात. तर शंकरपटामध्ये म्हणजे बैल तयार करण्यासाठी काय काय म्हणजे अशा गोष्टी आहेत की त्या लक्षात ठेवाव्या लागतात, याबद्दल सांगा.
<clears throat> काय नाही, बैलाची आपली जोपासना चांगली करायची, वचपाणी, बैलाची वचपाणी केल्या, मालिश पाणी केल्या तर बैल धावतील, नाही तर बैल कायचे धावणार आहेत तुमचं?
हो.
मग लक्ष द्यावं लागते बैलावर. बैल हगत कसा आहे, मुतत कसा आहे, सेना का लक्ष, कवरी का लक्ष द्यावं लागते बैलाच्या, असं आहे.
म्हणजे पूर्ण बैलाची जोपासना करावी लागते पूर्ण.
बैलाची तब्येत कशी आहे, असं आहे. हगत थोडंसं जर शेणामध्ये फरक पडला तर बैलाची तब्येत बैकू शकते, असं आहे.
तर कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता?
आम्ही सगळेच पटात जातो.
कोणकोणते?
हे जे जवळचे पटाई नाही येते, पूर्ण पटाई हिंडून आम्ही.
हो. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या जोडीचे जे ड्रायव्हर होते हां हां
दोन मुलं आहेत, एक पत्नी आहे.
यांच्याबद्दल संपूर्ण मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.